शहर पोलीस ठाण्याअंतर्गत सत्तर ते ऐंशी टक्के गुन्हे उघडकीस आणण्यास गुन्हे शाखेला यश येत असताना गोपनीय शाखा मात्र अपयशी ठरत असल्याचे दिसून येत आहे. शिरपूर पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथक हे घरफोडीबाबत असो की दुचाकी चोरी, अवैध व्यवसाय असो, याबाबत कारवाई करण्यात या पथकाला यश आल्याचं दिसून येत आहे आणि यामुळेच गुन्हेगारीला जबर आळा बसला आहे. या उलट शिरपूर पोलीस स्टेशन येथे असणारे गोपनीय पथक हे मात्र निद्रा अवस्थेत दिसून येत आहे. या गोपनीय पथकांचे प्रामुख्याने प्रमुख कामात म्हटले तर शहर पोलीस स्टेशन हद्दीत साजरा होणारा धार्मिक सण, उत्सव, जयंत्या यांच्यावर देखरेख करून ते साजरे करण्यासाठी शांतता कमिटीच्या बैठका घेणे किंवा त्या जनसमुदायास बोलावून येणाऱ्या सणांमधील सावधानता कशी बाळगावी याविषयी मार्गदर्शन करणे, शहर हद्दीत कुठे काही अप्रिय आणि धोक्याची घटना घडत असल्यास ते आटोक्यात आणणे किंवा घटना घडण्यापूर्वी पोलीस निरीक्षक किंवा ठाणे अंमलदारांना सूचित करणे ही महत्त्वाची कामे आहेत. परंतु या शाखेला या गोष्टींमध्ये कोणताही रस दिसून येत नाही. याविषयी उदाहरण जर द्यावयाचे म्हटले तर मुस्लिम बांधवांचा सण रमजान, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम हा आठवडेभरातच होत असतो. यावर्षी गोपनीय शाखेमार्फत शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली, पण त्या बैठकीत या पथकाने या सण उत्सवाच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर छापलेल्या बॅनरवर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमा किंवा नावास सुद्धा स्थान मिळू शकले नाही, ही फार मोठी खेदाची गोष्ट म्हणावी लागेल. दिनांक सात ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त बैठक घेण्यात आली. त्या बैठकीला पत्रकारांना बोलविण्यात आलेच नाही. याबाबत विचारणा केली असता आम्ही त्या ठिकाणी कोणत्याच पत्रकाराला बोलविले नाही, जे त्या ठिकाणी उपस्थित होते ते आपले होऊनच आले होते असे सांगण्यात आले. एकूणच आपल्या आदिवासी तालुक्यासाठी आदिवासी गौरव दिनानिमित्त घेण्यात आलेल्या कोणत्याही बैठकीस पत्रकारांना बोलविण्यात आलेच नाही, अशी निद्रावस्था आज तरी गोपनीय पथकाची दिसून येत आहे. या गोपनीय पथकाच्या निद्रावस्थेत असण्याचे कारण गुन्हेगारांचे कर्दनकाळ समजले जाणारे के के पाटील नक्कीच शोधतील याबाबत तीळमात्र शंका नाही. तुर्तास एवढेच. Majha Khandesh news bureau, Shirpur.